हाय मित्रांनो, किती भरायचं आम्हाला आता? तीन, चार, पाच. सगळं केल्या दाखव आपलं घर सगळ्यांना. फायनली आमचं बेसमेंट पर्यंत काम झालंय. आता बेसमेंट टाकायचं, मुरमाच्या ट्रिपा टाकायच्या आम्हाला 20, 25, 25 ते 30 लागतात, 25-30 लागतात. आम्ही एक सिस्टीम केली इकडून केले. आम्ही कॉलमला पाणी टाकायची एक सिस्टीम केली. 10-12 भांडे पाहिजे आम्हाला. आम्ही 10 भांडे आणणार आहे, फोडणार आहे सारे भांडे. कोणी सिस्टीम करतं का अशी? इथून होल पाडला आम्ही ह्याला, मस्तपैकी कॉलमला पाणी जातं. आता आता होल पाडलं ह्याला, एवढ्यात एवढ्यात होल पाडलं, असं कॉलमला पाणी लावणार आम्ही प्रत्येक ह्याला. परत इथं एक लावणार. इतका मुरुम आहे आमच्याकडे भरायला फक्त. हे दाखव ना आपलं बांधकाम, दाखव ना सगळं, एक मिनिट, सगळं दाखवतो तुम्हाला आता. किती झालंय बघा एवढं, हे बघा एवढ्याला मुरुम वाचला. त्या दिवशी हाताने भरला तिकडच्या रूम मध्ये मुरुम, इकडे JCB येत नाही म्हणून. इथं शेड आहे, इथं कॉलम आहे, इथं JCB जात नाही ना इथं. इथं हाताने भरायची ही रूम पूर्ण. तर कसं वाटलं आपलं बेसमेंट? म्हणजे बेसमेंट पर्यंतच करायचं आपल्याला, परत सोडून द्यायचं, परत नंतर बघू पैसे आल्यावर. पैसे म्हणा भाई, बांधकाम को. किती रूम आहेत मस्त. इथं एक कॉलम घेतला, ते कॉलम दाखव, पाचवी रूमचं कॉलम. हे एक पाचव्या रूमचं कॉलम, हे एक इथं मस्त एक बाहेर एक रूम काढायची इथं मस्त. आणि इथून एक कॉलम, दोन तांड्या घेतल्या की झालं निवांत. अजून काय राहिलं रे दाखवायचं? चलो. तर कावळा बी आला आमच्या इथं त्या कॉलमला पाणी प्यायला, तिथं पाणी साचलंय म्हणून कावळा आला पाणी प्यायला. <laughs> थोडं पाणी प्यायला आणि परत ते वर जाऊन बसला, ते गेला उडून, तिथं खाली गेला, परत पाणी साचलं तर. तर आता हे भरायचं आम्हाला आणखीन मुरमाच्या ट्रिपा आणायच्या 20. कोणाकडे भेटत असल्या तर सांगा लवकर, 2-3 दिवसात मुरमाच्या ट्रिपा आम्हाला. इटा तशा भरपूर आहे दोन रूमाच्या आमच्याकडे. इटा दाखव रे आपल्या नवीन. इथलीच इट आहे चांगली एकदम इट. कोणाला पाहिजे असली तर आपल्याला सांगा इट. इथं स्वस्त आहे इट, काय 7,000ला आहे.
तर कसं वाटलं आपलं काम घराचं? असे लोकांचे पैसे थोडे घेतले, खेळायचे आम्हाला पटापटा. आम्हाला जायचं परत इंदापूरला फिरायला. मग आम्ही जाणार इंदापूरला अजून 8 दिवसांनी. कंप्लीट काम होणार आमचं आणखीन 8 दिवसांनी. तर आम्ही फायनली मुरुम भरून घेणार 2 दिवसांनी. भरून घेतला की बेसमीट करणार, मग जाणार आम्ही आमच्या गावाला. म्हणजे आम्ही इकडे लांब दुसऱ्या गावाला बांधलं आम्ही घर. तर टाटा, बाय बाय.